या वर्षी मंडळानं सादर केलेला भव्य जिवंत देखावा हिरण्य कश्यपो वन नारायण नारायण यदा यदा हि धर्मस भवति भारत हे भगवंतांनी दिलेलं अभिवचन या पृथ्वी तलावर अधर्माचा आणि अत्याचारांचा कितीही नंगनाथ झाला तरी धर्म लयाला जाणार नाही कारण धर्माच्या रक्षणासाठी इथे साक्षात भगवंत अवतार घेतील नारायण नारायण हिरण्य कश्यपून जेव्हा मातला होता ವೈರಾಣ ಭಾವ ಭಕ್ತಿ ವೇದ ರು ಭಕ್ತ ಪ್ರಲ್ ನಾಯಣ ನಾರಾಯಣ भक्तीने आम्ही प्रसन्न झालो आहोत ब्रह्मदेव आपण दर्शन दिले आमची मनोकामना पूर्ण केली धन्य धन्य आमच्या जीवनाचे सार्थक झाले राजन आपले कुल थोर प्रत्यक्ष भगवान शंकराचे श्शुर असणाऱ्या दक्ष राजाचे आपण नातू दक्ष कन्या आणि ऋषीमर कश्यप यांच्या पोटी आपला जन्म परंपरा आपल्या पाठीशी असताना आणि सारी ऐहिक सुख आपल्या दाराशी हात जोडून उभी असताना आपल्याला अशी गोड तपश्चर्या का बर करावी लागते असं काय अपूर्णत्व अजून आपल्या प्रारब्धात आहे की आम्ही ते पूर्ण करावं ब्रह्मदेव आपण त्रिकाल ज्ञानी सारेच आपण आमचे कनिष्ठ बंधू हिरण्याक्ष यांची तुमच्या भावानं अर्थात विष्णून हत्या केली कप्तानं मारलंय त्याला त्या हत्येचा आम्हाला सूड घ्यायचा आहे श्री विष्णूंची बैल धरणार आपण त्यांना हरवणं सोपं नाही राजान। अशक्य ही नाही म्हणूनच ना आम्हास आपण वरदान द्याव अमरत्वाच <laughs> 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 अमरत्व होय तुमचा तो विष्णू आमचंही निर्दानन करेल म्हणूनच आम्हाला अमरत्वाचं वरदान हवंय कवच हवाय अशक्य राजन अशक्य या विश्वात जो जन्मला त्याचा मृत्यू अटळ आहे हा काललेखा आम्हीही बदलू शकत नाही आपण अन्य काही मागावे आम्हाला हेच वरदान हवंय अन्यथा आपले देवत्व म्हणजे केवळ ढोंग आहे असं आम्ही समजू काय समजावं यामुळे सृष्टीच्या चलन वलनात काहीही फरक पडणार नाही राजन आपण अन्य वरदान मागावे अन्यथा आम्ही अन्य चालू था। था। थांबावे ब्रह्मदेव थांबावे आभास आपण अमरत्व देऊ शकत नसाल तर ठीक मग आम्हाला असं वरदान द्यावं की दिवसा आम्हाला मृत्यू येऊ नये आणि रात्री सुद्धा येऊ नये रात येऊ नये किंवा बाहेरही येऊ नये मानवांपासून सुद्धा आम्हाला मृत्यू बाधा नसावी तशीच देव पशु अथवा पशुपासूनही नसावी इतके तर आपण करू शकता ना तथास्त नारायण <laughs> नारायण ब्रह्मदेवांच्या वरदानामुळे हिरण्य कश्यपू खूपच मातला आपणास मेही मारू शकणार नाही ही त्याची धारणाच झाली आता श्री विष्णूंच्या विरोधात त्याने सरळ सरळ बंडच पुकारले नारायण नारायण जो कोणी ईश्वर भक्ती करेल त्याला संपवण्यात येईल असा आदेश जारी केला गेलाचे आतोनात हाल होऊ लागले आता या उन्मत्त हिरण्य कश्यपूला कोणीही मारू शकत नव्हते नारायण नारायण आणि म्हणूनच कोणी त्याला विरोधही करत नव्हते सर्वत्र अत्याचाराचा अंधार आणि अंधार नारायण नारायण मात्र या अंधारातच एक मिळमिणती ज्योत देवत होती हिरण्य मुलगा भक्त प्रल्हाद नारायण नारायण होते आमच्या राज्यात कोणीही त्या विष्णूच अभद्र नाव घेणार नाही तरीही याच हे महराज, हा पुत्र असला तरी तो विद्रोही आहे महामंत्री रांदणास पडलेलं इवलस छित्र सुद्धा त्या रांदणाचं भवितव्य संभवत आमच्या राज्यात ही कीड नको आहे आज्ञा पिताश्री आमचा देश अभेरून तपश्चर्या करण्याचं दुःसाहस राजपुत्रा याचे परिणाम काय होतील जाणतोस का होती तू ईश्वर भक्तीचा परिणाम एकच पिताश्री मोक्षाचे आनंद निधान प्राप्त होण तुला नरक यातना देऊ हा क्रोध ही लाही नरक यातना तर आपण अनुभवत आहात सन्मुख अशी उद्धट भाषा महामंत्री या मूढ बालकास उत्तुंग पर्वताच्या कड्यावरून खोल दरीत लोटून द्या तर महाराज सत्वर आमच्या आज्ञेचं पालन करा कोणी राजपुत्रा असो वा राजमाता रक्ताच्या नात्यातला असो वा जीवा भावाचा इथे कुणाची ही गय केली जाणार नाही घेऊन जा याला घेऊन फेकून देऊ याला कुळ बुडव्या काट्याला आम्ही यमसदनी धाडला आमच्या संकल्पात जो बाधा ठरेल त्याची हीच अवस्था होईल महाराज भोजन तयार आहे भोजनच चलावे महाराणी गयाल आम्ही एक दुःखद वार्ता देणार आहोत दुःखद वार्ता आपला पुत्र प्रल्हाद आमच्या आज्ञेचा अभेर करून ईश्वर भक्तीत विलीन होता त्याला संपवला महाराणी दुखा दुखा का बरे होईल आमचा पुत्र सुरक्षित आहे आपणच काही आभास झाला असेल प्रल्हाद तर श्री नारायणांची आराधना करतो आहे काय कुठं येतो यावे सैनिकांनी आदेशात कुचराई केलेली दिसते महामंत्री आम आमच्या आज्ञेचं मूल्यन अजून जिवंत कसा असं कसं झालं आणि तर उत्तुंग कड्यावरून याला ढकलून दिला होता याला आमच्या समक्ष आता उकळत्या तेलाच्या कढईत टाका नाही महाराज आहे तो असे निर्दयी होऊ नका याला अनेकदा सांगूनही त्यानं मार्ग बदलला नाही आता याची हीच अवस्था होईल येऊन जा याला घेऊन जा त्याला याकडे भगवन त्वरा करा भगवन आपल्या परमप्रिय भक्ताचं रक्षण करा काय झालं गंगा माते? भगवन पृथ्वीवरच्या पापांचा भार वाहून देणारी मी पण पण मीही आता थकले हिरण्य पापांना ऊत आलाय स्वतःच्या पुत्राची कदर जिथे त्याच्याकडून केली जात नाही तिथे अन्य कुणाची काय गत होईल प्रल्हादास तो नराधम संपवून टाकेल शांत हो गंगा जे चाललं आहे ते आपण केवळ पाहत राहावं पाहत राहावं

मान्य आहे भगवंत की जिथे प्रल्हादास पर्वतावरून फेकले गेले तिथे आपणच वाचवले उकळत्या कढईत सुद्धा त्यास बाधा झाली नाही पण भगवंत मृत्यू टळला तरी तिथे होणाऱ्या त्या यातनांच काय माते प्रल्हादास त्या यातना सोसाव्याच लागते बाकीचे घाव सोसल्याशिवाय पाषाणातून सुद्धा मूर्ती घडत नाही झळा सोसल्याशिवाय असं समजा हिरण्य कश्यपुने अनाचार केल्याशिवाय त्याच्याही पापांचा घडा भरणार नाही आम्ही अशा राक्षसांना पृथ्वी तलावर यासाठी उन्मत्त होऊ देतो कारण दुष्प्रवृत्ती दिसल्याशिवाय सत्प्रवृत्ती लोकांना उमगणार नाही ज्याप्रमाणे अंधार पडल्याशिवाय प्रकाशाचं मोल कळत नाही त्याचप्रमाणे हे पापाचरण झाल्याशिवाय पुण्याही झळाळून उठणार नाही माते आज होलिकेच्या प्रकाशात प्रल्हादाचं पुण्यप्रदुरूप जगाला कळेल चारि अधम पुत्रा सहित त्याची ईश्वर भक्ती पूर्णती जाऊ टाक आवास भीती है बुला अग्नि की बाधा नाही या जलत्या अग्नि वेदीवर त्याला घेऊन बईस मौत फक्त जळून खाक होईल ला काहीही होणार नाही जशी आज्ञा बंधू <laughs> ओम श्री सिद्ध नारायण जिवंत भगवते नारायणाय ये नम प्रल्हादा वास, वास कर तुझे थोतान या जगी माझ्याहून सर्व शक्तिमान अन्य कुणीही नाही माझी साधना कर पिताश्री माझे भगवंत श्री, श्री नारायण यांच्याशिवाय मी अन्य कुणालाही भजणार नाही ज्या तुझ्या नारायणानं माझ्या थाक्या बंधूचा हिरण्यक्षाचा वध केला त्याची तू पूजा करावी इतिसा मोठा आहे तुझा तो देव सांग ना त्याला सांग माझा सामना कर <laughs> माझा कुठे कुठे आहे तुझा तो परमेश्वर माझे श्री नारायण तर चराचरात सामावलेले आहे त्या झाडांमध्ये त्या पक्ष्यांमध्ये त्या आभाळामध्ये मातीच्या प्रत्येक कणामध्ये अस या खांबामध्ये तो आहे नक्कीच आहे पिताश्री मग तर त्याला इथे संपवतो मी कुठे तो कुठे <laughs> マーファーで火やってあっちゃんにとした。

मानही नाही अशू ही नाही होता तुझ्या पापाची फळ हो